सध्या मराठी मनोरंजन विश्वात अनेक घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात. काही कलाकारांना काम मिळू नये म्हणून त्यांच्यावर दबाव टाकला जातोय, तर काहींना काम केल्यानंतर देखील त्यांच्या मेहनतीचा मोबदला मिळवण्यासाठी वर्षानुवर्ष वाट पाहावी लागते. याचंच एक उदाहरण म्हणजे कलर्स मराठीवरील he mann baware या मालिकेतील काही कलाकार आणि तंत्रज्ञानांनी मांडलेल्या व्यथा. काही वर्षांपूर्वी अभिनेत्री sharmishtha Raut, अभिनेता Shashank Ketkar आणि अभिनेत्री mrunal dusanis यांनी याबाबत सोशल मीडियावर आपली बाजू मांडली होती. आणि आता याच मालिकेचे दिग्दर्शक Amit Khillare आणि काही इतर कलाकारांनी देखील याबाबत आपल्या भावना सोशल मीडियाद्वारे स्पष्ट मांडल्यात. चला तर जाणून घेऊयात. तर या मालिकेचे दिग्दर्शक Amit Khillare यांनीही आपले 6,70,151 रुपये गेल्या 5 वर्षांपासून थकले असल्याचं सांगितलंय. Amit Khillare यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट करत लिहिलं की मार्च 2019 ते मार्च 2020 या कालावधीत मी Mandar Devastali सर यांच्या टीमवर्क अल्ट्रा क्रिएशन निर्मित he mann baware या मालिकेसाठी दिग्दर्शक म्हणून काम केलं. या एका वर्षात वेळ काळ न बघता प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि जीव तोडून मी काम केलं, परंतु पेमेंट वेळेत न मिळाल्यामुळे मला ही मालिका सोडावी लागली. या 5 वर्षात मी संयम ठेवला, अनेकदा संधी दिली, प्रत्येक वेळी समजून घेतलं आणि नेहमीच सपोर्टही केला, पण मला फक्त तारखा आणि आश्वासनं मिळत गेली. Mandar Devastali सर हे खूप सिनियर आहेत, त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आहे आणि राहील, म्हणूनच इतके दिवस मी गप्प होतो. पण आता त्याच गोष्टींचा विचार करून मला खूप मानसिक त्रास होतोय आणि याआधीही झालाय. आता काय करायचं सर हे तुम्हीच सांगा. आता हे सगळं इथे शेअर करतोय कारण इतके दिवस मी तुमच्या अडचणी समजून घेतल्या, पण आता माझ्याही काही अडचणी आहेत आणि त्या तुम्हीही समजून घ्याव्यात. एकदा माझ्या बाजूनेही तुम्हीही विचार करावा. मला कुणालाही दोष द्यायचा नाहीये, पण इतकी वर्ष वाट पाहूनही न्याय न मिळणं हे माझ्यासाठीही खूप त्रासदायक आहे. आणि या सगळ्यात माझं काय चुकलं? Mandar Devastali सर, तुम्ही ज्या अडचणीत आहात अशी वेळ कुणावरही कधीच येऊ नये. लवकरच तुम्ही यातून बाहेर पडो. माझ्यासारखे अनेक लोकांचे पैसे यात अडकलेत, ते लवकर मिळो. सर, तुम्ही लवकर या सगळ्यातनं बाहेर पडावं आणि पुन्हा पहिल्यासारखं जोमानं काम करावं हीच सदिच्छा. या पोस्टनंतर अनेकांनी आपल्या भावना कमेंट्सद्वारे मांडल्यात. त्याचबरोबर याच मालिकेतील अभिनेते विजय पटवर्धन यांनी देखील सोशल मीडियावर परखडपणे आपलं मत व्यक्त करत ते असं म्हणाले की मालिका संपल्यानंतर पॅकअपच्या वेळी त्यांना 3 लाखांचा चेक देण्यात आला, पण तो बँकेत टाकल्यानंतर बाउन्सही झाला. जेव्हा बायकोच्या कॅन्सर ट्रीटमेंटसाठी पैशांची गरज होती त्यासाठी फोन करण्यात आल्यावर तोही उचलला गेला नाही. त्याचबरोबर अभिनेते विजय मिश्रा यांनी असं लिहिलं की त्यांचे पैसे थकल्यामुळे त्यांना त्यांच्या मुलीच्या शिक्षणाची फी भरता नाही आली, त्यामुळे तिच्या शिक्षणाची 2 वर्ष वाया गेली. तसंच दिग्दर्शक जयंत पवार यांनी देखील आपले 10 लाख रुपये थकले असल्याचं सांगून या प्रकरणाचं गांभीर्य अधोरेखित केलं.
आता हे एकट्या अमित सरांचं दुःख नाही, तर संपूर्ण टीम आणि मराठी मनोरंजन विश्वातल्या असंख्य मेहनती कलाकारांचं दुःख आहे. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे? कलाकारांनी प्रामाणिक मेहनत केल्यावरही त्यांचा मोबदला थकवणं हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.